नेरळमध्ये भर रस्त्यात एक युवक मारहाण करत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर uddhav thackerey गटाच्या एक्स हँडलवर आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर टीका करण्यात आली. महेंद्र थोरवे यांच्या शिवा नावाच्या बॉडीगार्डनं हा हल्ला केल्याची माहिती या पोस्टमध्ये लिहिली होती. तो माझा बॉडीगार्ड नाही, मला बदनाम करण्याचं विरोधकांचं कारस्थान आहे असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी आता स्पष्टीकरण दिलेलं आहे.
परवा नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे. जे काय आता सोशल मीडियावर मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतो आहे त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे. दोन्हीही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी, त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे, माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारलं आहे तो माझा काही ना बॉडीगार्ड वगैरे नाही आहे. परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. माझं ठाकरे गटाला जाहीर आव्हान आहे की जो ज्या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कार्यकर्तासुद्धा माझा नातेवाईक आहे, तो ठाकरे गटाचा पण तो कार्यकर्ता नाही, परंतु आम्हाला बदनाम करण्यासाठी ठाकरे गटाने केलेलं हे षडयंत्र आहे.